गणेश उत्सवाच्या स्वागत फलक लावताना फलकाचा विजेच्या तारेला स्पर्श झाल्याने विजेचा धक्का लागून तरुण अभियंत्याचा जागेवरच मृत्यू झाला, तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. अरुण रमेश वडर वय तेवीस, राहणार शिवाजीनगर गारगोटी असे त्या तरुणाचे नाव आहे. अधिक माहिती अशी, अवघ्या आठ दिवसांवर गणेशोत्सव आल्याने तरुण मंडळाचे स्वागत फलक उभारण्यासाठी तरुणांची लगबग सुरू झाली आहे. शुक्रवारी रात्रीच्या दहाच्या सुमारास येथील शिवाजी नगरातील अष्टविनायक तरुण मंडळाचे सदस्य बसस्थानक परिसरातील गारगोटी कोल्हापूर मार्गामधील पाटबंधारे कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ स्वागत फलक लावत होते. त्यावेळी अनावधानाने या फलकाचा उच्च विद्युत प्रवाह असणाऱ्या तारेला स्पर्श झाला. विजेचा प्रवाह सुरू असल्याने फलक धरलेल्यांना जोराचा धक्का बसला. यामध्ये अरुण रमेश वडर यांचा जागीच मृत्यू झाला, तर श्रीधर वडर, अमोल सुतार, अविनाश भोपळे, सौरभ शालबिद्रे, विशाल वडर सर्वजण राहणार शिवाजीनगर गारगोटी हे पाच जण धक्क्याने रस्त्यावर फेकले गेले. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे.